Audio Jungle.
गेल्या सात दशकांपासून वैशिष्ट्यपूर्ण आणि डिझायनर दागिन्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स रविवारपासून ठाणेकरांच्या सेवेत रुजू झाले आहे. ठाण्यातील राम मारुती रोड येथे नगरकर ज्वेलर्सच्या भव्य दालनाचे उद्घाटन रविवारी झाले. अद्वितीय कलाकुसरीचे आणि दुर्मिळ डिझाईन्सच्या दागिन्यांनी हौशी ठाणेकरांचे लक्ष वेधून घेतल्याचे संचालक पुष्कर नगरकर यांनी सांगितलंय. बहात्तर वर्षांची परंपरा, ग्राहकांचे समाधान आणि विश्वासार्हता कायम राखणाऱ्या नगरकर ज्वेलर्सचे संचालक वसंत नगरकर, वासंती नगरकर आणि स्वाती नगरकर या प्रमुख मंडळींच्या हस्ते या दालनाचे उद्घाटन झाले. याप्रसंगी संचालक प्रसाद नगरकर, पुष्कर नगरकर, पूजा नगरकर कुलकर्णी, रोहन कुलकर्णी, प्रियांका नगरकर आदी उपस्थित होते. पुण्यातील तुळशीबाग लक्ष्मी रोड येथे गेल्या बहात्तर वर्षांच्या ग्राहकाभिमुख सेवेनंतर ठाणेकरांना नाविन्यपूर्ण दागिन्यांची पर्वणी उपलब्ध करून देताना आम्हाला आनंद होत आहे. सोने, चांदी, हिरे यातील पारंपरिक आणि फ्युजन दागिन्यांचे असंख्य प्रकार आपल्याकडे आहेत. कमी वजनापासून ते जास्त वजनापर्यंतचे सर्व दागिने येथे मिळणार आहेत. मंगळसूत्र, नेकलेस, कानातले सर्व प्रकारचे दागिने तयार तसेच कस्टमाइज डिझाईनमध्ये करून मिळणार आहेत. त्यामुळे ठाणेकरांनी आवर्जून या दालनाला भेट द्यावी असं आवाहन वसंत नगरकर यांनी केलं. आपल्याकडे डिझाईनचे वेगळेपण ही आपली खासियत असल्याचं प्रसाद नगरकर यांनी म्हटलं. श्रीपाद नगरकर यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्सची मुहूर्तमेढ रोवली. वल्लभ आणि वसंत या नगरकर बंधूंनी नगरकर ज्वेलर्स यशस्वीपणे वाढवले. नगरकरांची तिसरी पिढी प्रसाद आणि पुष्कर या अँटिक युनिक दागिन्यांची परंपरा पुण्यासह राज्यातील इतर शहरात घेऊन जाण्यासाठी मेहनत करत आहेत. तिसरी शाखा असलेल्या ठाण्यातील हे दालन जवळपास साडेचार हजार स्क्वेअर फूट जागेत असून पस्तीसपेक्षा अधिक कर्मचारी ग्राहकाभिमुख सेवा देण्यासाठी सज्ज आहेत, असं पूजा नगरकर कुलकर्णी यांनी नमूद केलं आहे.
अभी we are brand from Pune. हम एक्चुअली बेसिकली पुणे से है. हमारे पास बहुत सारी वैरायटी है चीज़ों में, गोल्ड, डायमंड, स्टोन्स है, पुखराज है, जड़ाव डायमंड है और हमारे स्पेशलिटी यूनिक डिज़ाइन. हम जो ट्रेडिशनल डिज़ाइन है, मॉडर्न के साथ फ्यूजन करते हैं. इसके लिए जो हमारे पास टू थाउजेंड प्लस डिज़ाइन है इन the store, वो बेसिकली ठाणे में है, लेकिन जो हमारी एक्सक्लूसिविटी है, वो हमारी सबसे ज़्यादा पोटेंशियल है. हम नाइनटीन फिफ्टी टू से है पुणे से. We are from seventy two years in this field और अभी तक हमारे जितनी प्योरिटी किसके पास नहीं है. We are selling nine nine five products also, plus twenty two carat, eighteen carat, plus fourteen carats. एक बार सब दुकान पे, शॉप पे जरूर आना.
नमस्कार, मी पूजा नगरकर. आपलं श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स हे पुण्यामधलं बहात्तर वर्षापासूनचं जे दालन आहे, ते आम्ही आता ठाण्यामध्ये नुकतंच लॉन्च केलेलं आहे आणि आपल्या तीन ब्रांचेस आहेत, पुण्यामध्ये दोन आणि इकडे ठाण्यामध्ये आपण आता लॉन्च केलेला आहे. सो आपली खासियत म्हणजे अशी आहे की आपण वेगवेगळे, म्हणजे आपल्याकडे नॉर रेग्युलर ज्वेलरी नाही आहे, आपल्याकडे खूप वेगळे डिझाईन्स आहेत आणि पारंपरिक डिझाईनसुद्धा, जे पुण्याचे पारंपरिक डिझाईन्स आहेत किंवा आपण जे म मराठमोळे डिझाईन्स म्हणतो, दागिने म्हणतो, ते सगळे आपल्याकडे आहेत. तर मी सर्व ठाणेकरांना आवाहन करेन की लवकरात लवकर तुम्ही आपल्या दालनाला भेट द्यावी. आणि अम, आता उद्याच अ, राखी पौर्णिमा, रक्षाबंधन आहे, तर मी सगळ्या बहिणींना सांगेन की भावांना ओढून आणा आपल्या नवीन दालनात, कारण नवीन डिझाईन्स आहेत. सो नवीन डिझाईन्सचा उपभोग घेण्यासाठी लवकरात लवकर भेट द्या.
अशाच छान ठाणेकरांना आम्ही सुखसोयी आणि चांगल्या पद्धतीच्या दागिन्यांची त्यांना भरपुरात भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे हे करण्याची प्रयत्न करू. त्यांनी यावं आणि आमच्या या पेढीस
भेट द्या.
भेट द्यावी.
नमस्कार, मी प्रियांका नगरकर. आमचं पुण्यामध्ये लक्ष्मी रोड, तुळशीबाग अशा दोन ब्रांचेस आहेत. आज आम्ही ठाण्यामध्ये पदार्पण केलेलं आहे नगरकर ज्वेलर्स या नावाने. या शोरूमचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आमच्याकडे जितके काही डिझाईन्स आहेत ते सगळे युनिक आहेत आणि प्रत्येक डिझाईनमधली जी कारागिरी आहे ही खूप म्हणजे खूप युनिक आहे. एकासारखं दुसरं तुम्हाला डिझाईन मिळणार पण नाहीत. ही आमच्या या दुकानाची वैशिष्ट्य आहे. आणि लाईट वेटपासनं म्हणजे पाच ग्रॅमपासनं ते पाचशे ग्रॅमपर्यंतचा आपल्याकडे सगळा सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहेत, सगळ्या ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत. भविष्यात आम्ही याच्यानंतरच्या चार ब्रांचेस ओपन करण्याचा आता सध्या प्लॅनिंग चालू आहे. गणेश उत्सव उत्सवासाठी आपल्याकडे मंडळांना आपण लाईक म्हणजे मोदक, त्याच्यानंतर तोरणं, त्याच्यानंतर दुर्वा, परत जास्वंदीचं पानं, चाफ्याची पानं, केवडा, म्हणजे गणपतीसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे.
और हमारा ये दालन जो है, we are from Pune actually, तो हमारा नाइनटीन फिफ्टी टू से पुणे में हमारा शोरूम है एस एस नगरकर ज्वेलर्स नाम से। तो हम उधर बहुत अच्छा बिजनेस करते हैं। हमारा डिज़ाइनिंग से लेके मैन्युफैक्चरिंग, मैन्युफैक्चरिंग से लेके सेल्स तक हमारा खुद का प्रोडक्शन सेंटर है और हमारा रिटेल शोरूम्स भी है उधर। तो ये ठाणे में हमारा बहुत अच्छा क्लाइंटल बेस क्रिएट हुआ था। ठाणे से लोग पुणे आते थे, हमारे इधर परचेस करते थे। तो ठाणेकर हमको बोले कि सर आपको इधर आना चाहिए, इधर बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलेगा। And I I am like awestruck right now, क्योंकि जिस तरह से ये लोगों का रिस्पॉन्स आ रहा है, it's mind blowing. हमने अभी आधा घंटा भी नहीं हुआ और पूरा शोरूम फुल है। मतलब हमको इतना पता नहीं था कि ठाणेकर are so शौकीन कि उनको ज्वेलरी का इतना शौक है और उनको बहुत पसंद भी आ रहा है। तो मेरी यही विनंती है सबसे that we are having plenty stock right from lower budget to higher budget, और हमारा खुद का प्रोडक्शन है।
और मैन्युफैक्चरिंग भी घर में होता है, so we can also do bespoke stuff. आपको अगर कुछ अलग किस्म का ज्वेलरी बनाना है, एग्जीक्यूट करना है, तो वो भी हम कर सकते हैं. तो मेरा यही विनंती रहेगा थानेकर लोगों से, सब लोगों से कि डेफिनेटली आप विजिट करना, हमारे इधर आना. We are glad to help you out और आपको बहुत अच्छा लगेगा हमारा डिज़ाइनिंग कंसेप्ट.
आमची अ, पुण्यामध्ये दोन शॉप्स आहेत. अ, एक तुळशीबागेत आहे, एक लक्ष्मी रोडला आहे. मुलांनी खूप वाढवलेलं आहे आणि आमच्या याचं शॉपचं वैशिष्ट्य म्हणजे स्वतः मालक हजर असतात. म्हणजे तु प्रत्येक दुकानात मॅनेजर हा प्रकार आमच्याकडे नाही आहे, स्वतः मालक अटेंड करतात. त्यामुळे काहीही कस्टमरला लागलं, चूक भूल, देणे घेणे, तर आम्ही तिथे हजर असतो. आणि आमच्या इथे सगळे पारंपरिकपासून मॉडर्न सगळे अनकट, डायमंड सगळ्या प्रकारचे दागिने आहेत. आणि आमच्याकडे म्हणजे विश्वासार्हता म्हणजे विश्वास विश्वासाने आमच्याकडे तीन ते चार पिढ्यांची लोकं येतात.
जे ओपनिंग करत आहोत, हे पुण्याचं खास वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला ठाण्यात जे एक्सक्लुझिव्ह दागिने आहेत, जे जुडा जडाव कुंदन, हे आम्ही स्वतः तयार केलेले आहेत. हे तुम्हाला ठाण्यात कुठल्याही दुकानात, कुठल्याही शोरूममध्ये बघायला मिळणार नाही. हे आमची खरं सांगायचं म्हणजे खासियत आहे. हे घेऊन आम्ही ठाण्यात आता येत आहोत. तर सर्व ठाणेकरांना आम्हाला आवाहन करायचे की एकदा जरूर तुम्ही अवश्य भेट द्या.